राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. खरे तर दरवर्षी 7 जूनच्या सुमारास महाराष्ट्रात मान्सूनचं आगमन होत असतं. मात्र यावर्षी 22 जूनच्या सुमारास मान्सून अंदमानात दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये यावर्षी 12 ते 13 जूनच्या सुमारास मान्सून दाखल होऊ शकतो. म्हणजेच यंदा मान्सून आगमन काहीसा विलंबानं होण्याची शक्यता आहे. तसेच महाराष्ट्रात पेरणी योग्य पाऊस 22 जून नंतर पडणार आहे. महाराष्ट्रात दरवर्षी 7 जूनच्या सुमारास मान्सूनचं आगमन होत असतं. मात्र यावर्षी मान्सून 22 जूनच्या सुमारास अंदमानात दाखल होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रात यावर्षी 12 ते 13 जूनच्या सुमारास मान्सून दाखल होऊ शकतो, असा अंदाज हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी व्यक्त केला आहे. म्हणजे यंदा मान्सून आगमन काहीसे विलंबाने होण्याची शक्यता आहे. तसेच महाराष्ट्रात पेरणी योग्य पाऊस 22 जून नंतर पडणार आहे. राज्यात खरीप हंगामातील पेरण्या जून अखेरीस होतील अशी शक्यताही व्यक्त होती आहे. तथापि यावर्षी चांगल्या पावसाची शक्यता वर्तवली जाते. पंजाबराव डख यांनी सांगितल्याप्रमाणे 2024च्या मान्सून काळात जूनमध्ये कमी पाऊस राहणार आहे, पण जुलैमध्ये जास्त पाऊस होण्याची शक्यता आहे. तसेच ऑगस्टमध्ये कमी पाऊस होणार असा अंदाज असून पुढे सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये चांगला पाऊस होणार आहे असा अंदाज देण्यात आला आहे. तसेच सप्टेंबर आणि ऑक्टोबर महिन्यात जोरदार पाऊस बरसणार असल्यानं या कालावधीत राज्यातील सर्व प्रमुख तलाव, धरणे भरतील असा विश्वास देखील पंजाबराव डख यांनी यावेळी व्यक्त केला आहे. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.